सर्वांना नमस्कार. आज आम्ही गावी आलो आहोत, पण प्रवासाने खूप दगदग झाली आहे. तरी आज कथा लिहिताना खूप कंटाळा आला होता, पण आज कथेमध्ये नवीन ट्विस्ट टाकायचा होता, म्हणून कथा लिहिणं खूप गरजेचं होतं. तुमच्या सगळ्यांच्या आलेल्या रिक्वेस्ट मला खूप आवडल्या की ताई आजचा भाग टाका म्हणून, पण त्यासाठीच मी आज कथा टाकण्याचा छोटासा प्रयत्न करत आहे. गावी खूप काम असतं, जॉईंट फॅमिलीत राहते, त्यामुळे खूप मोठे प्रॉब्लेम्स असतात. गावात आवाज देणं पण खूप कठीण होऊन जाते. बरं ठीक आहे. रॉयल शेतकरी या कथेचा आज 67वा भाग अपलोड होत आहे. चॅनलला नवीन असणाऱ्यांनी किंवा ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी कृपया सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन कथा जाणून घेण्यासाठी आणि ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि मागील भाग पण जाणून घ्या. तर शिवमला प्रियाने थांबवले, कारण तिचा आज 5वा दिवस होता आणि अजूनही खूप त्रास होत होता तिला. पण तो खूपच निराश झाला. तसाच पालथा बेडवर झोपला. पण तिला खूप वाईट वाटले होते. सकाळी सकाळी तो आज खूप नाराज होता. तसाच फार्मवर निघून गेला. खूप काम होतं आणि नव्हतंही, पण दुपारी तरी तो घरी आला नव्हता. त्याला मनात खूप वाईट वाटलं होतं, पण प्रियाला वाटले होते की तिच्यामुळेच तो आला नाही घरी आणि नाराज आहे तिच्यावर म्हणून. पण आज रात्रीसुद्धा येताना त्याला खूप उशीर झाला होता. जवळपास 11:45च्या दरम्यान तो घरी आला आणि 11:45च्या दरम्यान सुमारास त्याला येताना वाटेमध्ये एका झाडीच्या ठिकाणी एक मुलगी उभी आहे असे दिसले आणि ती पुढे जाण्यासाठी गाडीला मदत मागत होती. पण तो शिवम होता ना, मदत तर करणारच. तिने हात केला आणि शिवमने मदत केली. तो तिला तिच्यासोबत तिला घेऊन गाडीवर निघाला आणि तिला गप्पा मारत मारत तिला सोडवले बस स्टॉपवर गावच्या.
नेहमीप्रमाणे आज शिवम कामावर जात आहे आणि कामावर जाताना आज त्याच्यामध्ये ना जाणे का खूप उत्साह होता, कुणास ठाऊक. तो प्रियावर नाराजही नव्हता पण आणि प्रियाबरोबर सोबत पण खूप प्रेमाने बोलला. तो सर्वांशीच प्रेमाने वागत होता आज आणि उत्साहाने बोलत पण होता. तो आज कामावर निघाला. वाटेत जाता जाता गाणे पण गुणगुणत होता. जाताना रस्त्याला एका ठिकाणी त्याच झाडीच्या ठिकाणी घनदाट झाडीच्या वळणावरचा रस्ता लागला. त्याला त्या मुलीची आठवण झाली रात्री सोडवलेल्या. पण तिथे पोचल्यावर त्याला कोणीतरी हाक मारत आहे असे जाणवले आणि त्याने गाडी थांबवली. त्यामुळे आजूबाजूला पाहिले तर कोणीच दिसले नाही. त्याने पहिल्यांदाच असा आवाज ऐकला होता. त्याने पुन्हा एकदा पाहिले, परंतु त्याला काहीच दिसले नाही आणि कोणीच आवाज देत नाही हे सुद्धा जाणवले होते. आणि त्याला असं वाटले की भास आला आहे म्हणून तो पुढे निघाला फार्मवर जाण्यासाठी आणि फार्मवर पोहोचला सुद्धा. फार्ममध्ये नेहमीप्रमाणे त्याने कामाला सुरुवात केली. हाताखालचे होतेच, पण तरी तो स्वतःच्या हाताने खूप सारे काम करत होता. सकाळपासूनच त्याच्यामध्ये आज खूप सारा उत्साह होता. तसाच तो त्यांनी सर्वांशी कामाचे बोलत बोलत फार्मचे महत्त्वाचे काम तपासत होता. संध्याकाळी तो एकटाच होता. जवळपास सगळे मजदूर पण गेले होते हाताखालचे असणारे. त्याचवेळी त्याला आणखी एकदा आवाज आला, अरे शिवम, अरे शिवम. कोणीतरी मुलीचा आवाज होता, पण त्याला का काय तो आवाज आठवतही नव्हता आणि ओळखीचाही वाटत नव्हता.
आणि कोण आहे आणि आपल्याला नावाने कसे हाक मारत आहे असे म्हणून तो चटकन उठून फार्मच्या बाहेर आला तर तिथे कोणीच दिसले नाही त्याला. आणि सोबतही कोणी नव्हते. म्हणून तो पुन्हा येऊन काम करत बसला. पण आवाज देण्यासाठी कोणीच नाही हे त्याला माहीत होते. त्याला असे वाटले होते की सर्वांना विचारावा, पण विचारण्यासाठी कोणीच नव्हते. सकाळी येतानाही त्याला आपल्याला तोच आवाज आला होता त्याच वळणावर, आणि आताही तोच आवाज आला. नेमकं तो आणि हा आवाज एक आहे की नाही हे त्याला कन्फर्म नव्हतं. आणि नेमकं काय चाललंय आता त्याला काही सुचेना. काय होत होत असेल बरं आपल्याला, आपल्यासोबत असे कधीही झालं नाही असे त्याला वाटले. तेवढ्यात शिवमला प्रियाचा फोन आला. ती म्हणाली, अहो काय करताय? तर तो म्हणाला, हॅलो प्रिया, अगं प्रिया बोल ना. ती म्हणत होती, अहो बोला ना. आणि शिवम नुसता हॅलो हॅलोच करत होता. आणि प्रियाने असेच म्हणत म्हणत तो असं का म्हणत आहे हा विचार करत म्हणून तो का बोलेना आणि प्रियालाही समजेना शिवम का बोलत नसेल बरं आणि माझा आवाज ऐकू येत नसेल का? ती म्हणाली, अहो बोला की, मला आवाज ऐकू येतोय ना. तसा तो एकदाही बोलला नाही. पण तो पण म्हणाला, प्रिया कामात आहे अगं, थोडा आज लोड आहे खूप, मी तुला घरी आल्यावर बोलतो ना नंतर, चालेल ना? ती म्हणाली हो. आणि तिने फोन ठेवून दिला. आणि आता त्याच्या डोक्यात विचारचक्र चालू झाले. आज दिवसभर त्याचं डोकं पूर्ण हँग झालं होतं आणि संध्याकाळी पण तीच घटना घडली. त्यामुळे त्याच्या डोक्यात जास्तच विचार चालू होते आज दिवसभराचे. अचानक आपल्याला हा आवाज कुठून ऐकायला येतोय बरं आणि कोण देत असेल बरं? आणि तो असा करून करून त्यात विचार करता करता त्याचे डोके आज खूप जड झाले आणि कसाबसा तो आज दिवस घालवला आणि कामावरून घरी गेला खूपच उशिराने. पण त्याला आज पण रात्रीचे 12 वाजले होते फार्मवर काम केले तर. घरी जायला निघाला. रस्त्याने जाताना त्याच वळणावर जेथे त्याला सकाळी आवाज आला होता तेथे गेल्यावर सकाळचा विचार मनात आला, आपल्याला पुन्हा एकदा आवाज ऐकू आला तर आपण आता काही थांबायचं नाही इथे, असं तो मनातच म्हणाला. आणि असा मनात म्हणून परत यावेळी त्याला कुणाचाच आवाज ऐकू आला नाही त्या ठिकाणी, त्या झाडीच्या कडेला. आणि त्याने पुढे गेल्यावर सुटकेचा निश्वास टाकला. तसाच तो पुढे निघून गेला. घरी आल्यानंतर पण तो कुणाशीही जास्त काही बोलला नाही आणि प्रियाशीही खूप जास्त काही बोलला नाही. प्रिया म्हणाली, काय हो, आज काही बोलत का नाही तुम्ही? आणि काही झाले आहे का? माझे काही चुकले आहे का? तसा तो म्हणाला, नाही ग, काही नाही झालं आणि तुझं काही चुकलंही नाही. आज ना माझा मूड खूप चांगला नाही आहे ग, खूप कामाने दगदग झाली आहे, असं म्हणून त्याने जेवण केले. दोघे पण झोपायला गेले. आज कुणास ठाऊक त्याला झोप येत नव्हती. रात्रीच्या 1:30 वाजता त्याला कशीबशी झोप लागली. तोच 2च्या पहराच्या सुमारास त्याला बाल्कनीच्या बाजूने घराच्या पाठीमागून कुणाचा तरी रडण्याचा आवाज येत होता आणि रडता रडता त्याला कोणतरी आवाज देत आहे असे वाटले आणि वारंवार तोच त्या महिलेचा आवाज, त्या बाईचा आवाज त्याच्या कानी ऐकू येऊ लागला होता.
पण का कुणास ठाऊक. तसा तो चटकन उठला व घराच्या बाहेर आला. हातात त्याने टॉर्च घेतली आणि कुणालाही न सांगता, कुणालाही डिस्टर्ब न करता तो घराच्या मागील बाजूला गेला. खरं तर त्याला आता भीती वाटू लागली होती. कोण असेल आपल्याला सतत अचानक असा आवाज देणारं आणि आपल्यालाच का आवाज ऐकू येत आहेत असं म्हणून तो एकदम बेचैन झाला होता आज. आता त्याने टॉर्च इकडे तिकडे फिरवला, पण त्याला काहीच दिसले नाही. तसा तो झाडाच्या जवळ गेला. अचानक त्याला झाडाच्या मागील बाजूला कोणीतरी आहे असे वाटले. आता तो दबकत दबकत त्या दिशेने चालू लागला. त्याच्या पायांचा आवाज येत होता. तो हळूहळू दबकत दबकत जात होता, तरी हळूहळू आवाज येतच होता ना. आणि झाडाच्या मागे पोचला तर समोर पाहतो तर काय, त्याच्यासमोर एक झाडाच्या सावलीमध्ये विचित्र आकृती उभी होती. तो ती पाहून निशब्द झाला आणि काय करावे हे सुचेना. तो आता खूप भयभीत झाला होता. का कुणास ठाऊक ती आकृती त्याला ओळखीची वाटली असेल की नाही. तर कथेचा पुढील भाग उद्या लवकरच प्रदर्शित करण्यात येईल. आणि चॅनलला सबस्क्राईब केलेले असेल तर, नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.